मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला सातबारा हा लागतो, जसं की पीक विमा भरत असताना, शेती संबंधित योजनेचा फॉर्म भरताना हा सातबारा उतारा आपल्याला लागत असतो. हा सातबारा आपल्या काही ठिकाणी 40 रुपयात काढून देतात, तर काही ठिकाणी 50 रुपये देखील शेतकऱ्यांकडून घेतले जातात. मात्र आज आपण पाहणार आहोत फक्त 15 रुपयामध्ये सातबारा उतारा घर बसल्या आपल्या मोबाईलवरून डाउनलोड कसा करायचा, तोही डिजिटल सही व बारकोड असलेला. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार मित्रांनो, सातबारा डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा. आपल्यासमोर हे पेज ओपन होईल. येथे आपण प्रीमियम सर्व्हिसमधील डिजिटली साईन सातबारा 8 फेरफार हा पर्याय क्लिक करायचा. पुढे येथील OTP base log in हा पर्याय टिक करायचा व येथे आपला चालू मोबाईल नंबर टाकून सेंड OTP यावर क्लिक करायचं. आपल्या मोबाईल नंबरवरती जो 6 अंकी OTP येईल तो येथे टाका व व्हेरीफाय OTP वर क्लिक करा. आपल्यासमोर हे पेज ओपन होईल. खाली स्क्रोल करून या ठिकाणी आपला जिल्हा, तालुका, गाव निवडायचं व आपला सर्वे नंबर किंवा गट नंबर येथे टाकायचा व येथे गट नंबर निवडावरती क्लिक करायचं व आपला गट नंबर निवडायचा आहे. नंतर असा मेसेज येईल, येथे येस डाउनलोडवर क्लिक करा. सातबारा डाउनलोड करण्यासाठी 15 रुपये लागतात. येथे आपलं बॅलन्स 0 आहे म्हणून येथे रिचार्ज अकाउंटवर क्लिक करा व येथे अमाऊंट टाका. मला येथे एकच सातबारा काढायचा आहे म्हणून मी येथे 15 रुपये टाकले आहेत व पुढे आपली बँक सिलेक्ट करा. यासाठी आपलं खातं हे SBI किंवा बँक ऑफ बडोदामध्ये असणं गरजेचं आहे. माझं खातं SBI मध्ये आहे म्हणून मी SBI ही बँक निवडली आहे व पुढे पे नाववर क्लिक करा. येथे चौकटी टिक करा व कन्फर्मवर क्लिक करा. येथे खाली शेवटला स्क्रोल केल्याच्या नंतर हा UPIचा ऑप्शन आपल्याला दिसेल. येथील UPIचा ऑप्शन निवडा व येथे आपला UPI ID टाका. SBI bank निवडली त्यामुळे आपल्याला SBI अकाउंटचाच UPI ID टाकायचा आहे. जर आपण बँक ऑफ बडोदा निवडली असेल तर बँक ऑफ बडोदाचं जे खातं आहे त्याचा UPI ID आपण येथे टाकू शकता व व्हॅलिडेट UPI ID वर क्लिक करा. त्यानंतर येथे पे नाव वरती क्लिक करा. असं पेज ओपन होईल. नंतर आपले जे पण खातं आपण दिलेलं आहे, SBI असेल किंवा बँक ऑफ बडोदा असेल, ते खातं फोनपेला किंवा गुगल पेला लिंक असेल, जिथे पण लिंक असेल ते ॲप ओपन केलं की असा रिक्वेस्टचा मेसेज आपल्याला पाहायला मिळेल. येथे आपण पे नाववर क्लिक करून पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यावर परत आपण हे पेज व्हिजिट केले असता आपल्याला हा इंटरफेस येथे ओपन झालेला पाहायला मिळेल. येथे परत आपण OTP base log in करायचं व आता सांगितलं तसं मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं. त्यानंतर लॉग इन झाल्याच्या नंतर आपण येथे पाहू शकता आपल्या अकाउंटमध्ये बॅलन्स 15 रुपये आलेलं दिसेल. ट्रान्झॅक्शन झाल्याच्या नंतर आपण जितकं रिचार्ज केलं असेल तितकं बॅलन्स इथं दाखवेल. मी 15 रुपयाचं केलं तर त्याच्यामुळे इथं 15 रुपये आलेला आहे. मग परत सांगितल्याप्रमाणे आपण वरती जाऊन आपला जिल्हा, तालुका, गाव निवडून गट नंबर टाकून गट नंबर निवडायचा व मेसेज आल्याच्या नंतर तिथे येस डाउनलोडला क्लिक करायचं व येथे जे ऑप्शन आहे डाउनलोड यावरती क्लिक करायचं त्यानंतर असा मेसेज येईल, येथे येस डाउनलोडला क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपला सातबारा अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचा व अशा प्रकारे आपण 15 रुपयामध्ये आपला बारकोड सहित डिजिटल साईन असलेला सातबारा होता आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करून घेऊ शकता. आपण येथे पाहू शकता, अशा प्रकारे हा सातबारा उतारा आपल्या सर्व शासकीय कामासाठी पण हा सातबारा उतारा चालतो. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. काही जर अडचण आली तरी देखील कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा. इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.